जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात? आज आहे 2 मे आणि 2 मे म्हणजेच आपण ज्या सोहळ्याची वाट बघत होतो तोच म्हणजे माझा शुभविवाह सोहळा आणि आज तो संपन्न होणार आहे. पहाट झालेली आहे त्या दिवसाची, 2 मेची. थोडीशी तुकरुक, थोडीशी भीती वाटते. संपूर्ण घर थोडंसं मेसे आहेच. लग्न घर म्हटल्यावर तुम्हाला माहिती आहे, सामान विमान सगळी धावपळ सगळीकडे सुरू आहेत, सगळी मित्रमंडळी काम करतात आहेत खाली आणि फटाफट सगळी तयारी. आजचा हा व्लॉग असणार आहे स्पेशली वेडिंगसाठीचाच. सगळे आउटफिट चेंज होणार आहेत. हे आता माझा पहिला आउटफिट आहे जो मी नॉर्मल घातला, याच्यानंतर चेंजेस होतील, खूप साऱ्या गोष्टी होतील. लाभ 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 प्रियंकाचे रिॲक्शन्स बघायचे आहेत, फोटोग्राफर व्हिडिओग्राफर सगळे येणार आहेत. सो एन्जॉय करा हा व्लॉग्स माझा शुभविवाहाचा. निघालेलो आहोत लग्नासाठी आणि टोकना कुठे आपला? टोकना थांबला पाहिजे. करवल्यात, माझ्या करवल्या निघालेल्या आहेत, आई आहेत, सगळेजण निघालेले आहेत. तर पहिल्यांदा आपण आपल्या गणपती बाप्पाला नारळ वाढवूया.
विडा सरळ कर.
देवाकडे
असं ठेवायचं.
ठेव नारळ.
हळद पिंजर वाय त्याच्यावर टाकलं ना ते हळद पिंजर. आणि परत बांधून ठेवायला लागेल आणि तांदूळ टाक. वर टाक, सुपारीवर टाक,
आजी येते. कोण आणणार
तांदूळ टाक दोन्ही याच्यावर.
आपण खालती वर
काय टोकना आहे, टोकना आला, हे टोकना आला.
पाया पड.
पवार काकांची पटकन चावी देऊन ये. चमेलीवाडी. चमेलीवाडी दुकानात देऊन दे. धावत गेला घे का वाट बघतो आम्ही.
हा? हा? काढतोय ना फोटोवाले, फोटो काढताय.
शूटिंग चालले. जा ना पुढे तिकडे. गेटच्या बाहेर नारळ पडायचं. त्याला पुढे बसव रे.
आता आपण निघालेलो आहोत, पण आधी सीट बेल्ट घालायला पाहिजे, सेफ्टी सीट बेल्ट लगा. अरे बस, सीट बेल्ट लावलेला आहे आणि आता आपण लग्नासाठी निघालेलो आहोत. तर वाजलेत बरेच, 11:15 झाले आणि आपण निघालेलो आहोत. आणि आपला हॉल आहे माटुंग्याला, माटुंगा वेस्ट साईडला. गरम होत आहे खूप, एसीची हवा लागली तर अजून बरं बरं वाटेल. सगळे रेडी झालेले आहेत. कौस्तुभ आहे, मावशी आहे, मम्मी आहे आणि स्वप्नील आहे. अशक्य विशक्य करतील स्वामी. आणि लवकरच आपण आता पोचू हॉलवरती. स्वामींचं गाणं लावलंय गाडीमध्ये आणि मन प्रसन्न झालं पाहिजे. श्री स्वामी समर्थ. हॉल जवळ येतोय.
हा, थोडीशी भीती पण वाटते. तर निघालं ते हळूहळू. गाडी तर तुम्ही बघितली असेल कशी सजवली आहे ती मस्तपैकी. फ्लॉवर्स लावलेले आहेत आपण गाडीवरती. तर जास्त बडबड करत नाही, भेटूया हॉलवरतीच. हॅलो एव्हरीवन, सो ही आपली आजची फोटोग्राफर्स टीम माने आणि टीम्स संपूर्ण आणि प्रियंका. सो फोटोज काढायचे आहेत आता खूप सारे. कसं वाटतंय तुला?
हो, ब्लॉग पण करायचंय. खूप छान वाटतंय.
खूप छान वाटतंय. आज तू उशिरा आली आहेस, मी पहिल्यांदा लवकर आलोय.
तुझ्या संगतीचा परिणाम झालाय माझ्यावरती.
हो.
तो काय नवीन नाहीये.
नवीन नाही, नाही नवीनच आहे. आज तू उशिरा आली आहेस दरवेळीप्रमाणे.
कसं असतं की लग्नात नवऱ्याला वाट बघायला लावणं हे मुलींचं एक ड्रीम असतं, जसं समज कदाचित.
अच्छा. अच्छा, मग आता बघूया. मी पण वाटलं वेळ लावणार आहे.
बघूया, तू तर रेडी पण नाही झालायस.
मला मेकअपची गरज नाही, मी इतका चांगला आहे. मी chalta bolta निघालेलो आहे आणि chalta bolta इथे मी तुझ्या आधी पोहोचलो.
सगळं काही सोशल करायचं.
सोशल भाई, chalta bolta आपला चॅनल दिसलं पाहिजे ना.
हे नाही कोणाकडे कॉम्पॅक्ट नाही आहे, जाऊ दे.
मागव ना आतमधनं. मी बरं दिसलो पाहिजे.
काय तुला घरी करायचं लेट आली तुला कसं वाटतं?
पहिल्यांदा लेट आले, दरवेळी मी लेट येतो, आज प्रियंका लेट आलेली आहे.
कारण आता मला त्या संगतीचा परिणाम झालेला आहे.
मग आता बघूया. मी पण वाटलं वेळ लावणार आहे. आता काका देवक मांडून घेतोय. फोटोग्राफर थोडेसे फोटोशूट घेतलेले आहे ऑलरेडी.
हा, आशिषची गाडी आहे.
हलचल आयो.
सुरुवात करतो आहोत पुढच्या फंक्शनसाठी. म्हणजे मला माहीत नाही काय करतात, काहीतरी आहे. <laughs> तर आता आपली विधी आहे दुसरी, तर ती विधी सुरू होते आता इथे. आणि हा संपूर्ण आपला हॉल आहे, आजचा सेट आपला हा. इकडे आपण मैदान घेतलंय, त्या साईडला प्रियंकाचाही सुरू आहे. <laughs> ये हॅलो हॅलो. <laughs> तर संपूर्ण आहे तिकडे. त्या खुर्च्यांना कवर बिअर करतायत. इकडे सगळे आपली माणसं बसलेली आहेत. या साईडला माझी करवली हर्षदा, हर्षदा आणि संपूर्ण सगळे पाहुणे मंडळी येतात एक एक.
उलटे
कॉफीपासून सुरुवात झाली. प्रवास आज कविता एक आनंद बदला.
मोठ्याने.
गेल्या 2.5 वर्षात तू खूप छान सांभाळलंस. पुढेही तू साथ देशील त्या खात्री आहे. माझ्या प्रत्येक गोष्टीत तू ठामपणे उभा राहतोस, त्यामुळे कधीच कोणत्याही गोष्टीचा कधीच टेन्शन नव्हतं आणि यापुढेही नसेल, कारण तुझ्यासारखा जोडीदार मिळणं हे माझं भाग्य आहे. हे भाग्य होऊन आयुष्य तुझ्या सोबत राहील. तुझ्या प्रत्येक कामात साथ देईन. तू जिथे जिथे कमी असशील तिथे तिथे मी तुझ्याबरोबर बरोबरीनेवर नेण्याचा प्रयत्न करीन. तुझ्या चेहऱ्याचा आनंद माझ्यासाठी तितकाच महत्त्वाचा असेल जितका तू माझ्यासाठी असेल तितका तुझ्यासाठी माझा. दोघेही आपल्या आयुष्यात एकमेकांसाठी उभं राहूया, तरी प्रेम असेल असं म्हणत तर प्रत्येक मांडणं प्रेम सुरू माझं चीड रागवणं आणि काही बोलणं नक्की राहू. झालं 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 नाही, लास्ट लास्ट झालं. सर, हे संपूर्ण लेटर आहे आणि त्याचबरोबर स्पेशल आले coffee, cold coffee. So coffee पितो, भेटूया. थोडीशी उशीर झाला, लवकर भेटूया. पूर्ण वाचायचं बाकी आहे. आणि आपला हा वेगळा लुक रेडी झाला, सेकंड लुक.
कोणचा आहे तो?
मुंडवळ्या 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 मुंडवळ्या. या स्नेह 4:21 आहे. झालं. टाक टाक रे. नाही, बोलू नाही, बोलायचं नाही स्नेहा. बोलायचं नाही. तो बोला, बोलायचं नाही.
जेवढं तिला पाहिजे तसं कर. तसं कर. वर घेऊ.
कट आहे. चांगलं वाटतं.
हा, मस्त वाटतं.
रोड भाव. कसं वाटतं लवकर कमेंटमध्ये कळवा.
कमी केला.
नाही, नको, कारण असं नाही.
तुला माहिती काय झालंय?
हा.
चंद्रू करायला सांग ना त्यांना.
थांब थांब.
अरे ते टिक्का त्याच्या खाली झालाय.
आता काय गेले टाइमपास. मोबाईल साईडला, ब्लॉगर ब्लॉगर साईडला.
त्या नेसल्या गो नेसल्या पैठणी साऱ्या, त्यांच्या डोईमंदी सायलीच्या गोयेन्या.
साईडला ठेव ना, चावायचा नाही. स्वप्न इकडे बघ. बोलू नकोस रे आता, तोंडात आहे ना विडा, जर शांत राहता. नंतर चावायचा नाही तो.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं.
देखो नि चिंता करी ही कन्या विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मी पुत्र
स्वप्नील, प्रियंका, दोघांनी इकडे बघा ना.
कर्मयोग आपुल्या
कुर्या सदा.
लग्न सावधान लाभो संतती सं.
घालायचे का घालू?
हो हो हो.
थोडासा साधा भोळा, लाखामंदी एक पोरगा पाहिजे हा दिलवाला. मराठा मोळा, थोडासा साधा भोळा, लाखामंदी एक पोरगा पाहिजे.
सो आता लग्न लागून झाले आणि प्रियंका पुन्हा येते आणि स्पेशली ती आपल्याकडे एक डान्स डेडिकेट केला तिने आणि ती करते.
थोडी गोड थोडी मिरची, थोडी थोडी गोड थोडी मिरची, होणार सून मी ह्या घरची, होणार सून मी ह्या घरची.
वा, मग
सो सुरू आहे chalta bolta कार्यक्रम आणि chalta bolta असाच सुरू राहणार आयुष्यभर. तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जरा हटके आणि chalta bolta. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आलो ना वेळेवर. मुहूर्त मुहूर्त झालाय,
येस येस, मुहूर्त झालेला आहे, तुम्ही मुहूर्तानंतर आलेला आहात.
तो पत्त्यामुळे घोळ झाला, आम्ही चालत यावं लागलं.
काय नाही, पण आपलं नेहमीच सांगणं आहे, do like, share and subscribe, don't forget the hit the bell icon.
सहन होत नाहीये, फॅनची हवा घेत आहे आणि chalta bolta मोबाईलवरती मेसेज टाकतोय. हा मला वाटतं रील अपलोड करतोय वाटतं. लग्नाच्या वेळी पण स्वस्त बसत नाही आहे. अतिशय प्रेमाने मंगळसूत्रावरती चाललंय.
मांगल्य
तंतुना अनेन मम जीवन हेतुना कंठे.
मम जीवन हेतुना कंठे.
पिलो आहेत ना, दिसणार नाही अशीच. हा पिलो आहेत ते, पिलो आहेत.
ही साईड दिसते ना, ते ऑड वाटतं.
हा. असंच चांगलं वाटतं.
आणि स्वप्नीलला मारायला पिलो पण दिले.
येस.
आराम करायला की मारायला पिलो आहे?
ते आता त्यांचं त्यांनी ठरवायचं, आम्ही देण्याचं काम केलेलं आहे.
ठरवायचं. पेंटिंग पण चांगली आहे.
सुपात.
एका झाडावर दोन पक्षी, एका झाडावर दोन पक्षी, भरतरावांचं नाव घेते स्वप्नील आणि प्रियंकाच्या लग्नाच्या दिवशी.
गुडघ्याला पासून पहिले तयार होते, आता डोक्याला बांधतात बाय. हा, सप्तपदी चालू आहे.
अग्नय इदं मम.
कान पिळले, जोरात पिळले कान जरा, एकदम जोरात जोरात आवाज रडला पाहिजे. जोरात जोरात पीळ, अरे जोरात.
पदी भव सामामनुव्रता भव पुत्रान् विन्दावहि बहुस्ते सन्तु जरदष्टयः.
दाखवतोय त्या ध्रुव ताऱ्याप्रमाणे तुझं माझ्या आयुष्यातलं जसं ध्रुव ताऱ्याचं अटळ स्थान आहे, तसंच तुझ्या माझ्या आयुष्यातलं तुझं स्थान देखील त्या ध्रुव ताऱ्यासारखं अटल आहे. आणि तो बघ, तो ध्रुव तारा
दिसला का?
दिसला, दिसला ध्रुव तारा दिसला. हे तुमचे मिलके लाव कोणा सांगितलं?
नंबर बिंबर घ्यायचा नाही सर.
दोन शब्द होऊ दे, दोन शब्द होऊ दे.
तर भावा दे जरा एक मिनिट, आयुष्यात दोन शब्द. तर हा सध्याचा आमचा हा तिसरा आउटफिट आहे आजच्या दिवसातला. प्रियंकाने वेस्टर्न साडी आणि मी हा टक्सी टो घातलेला आहे, टक्सी डो घातलेला आहे, चुकीची दुरुस्ती. आणि हा फोटो महत्वाचे आहेत आयुष्यामध्ये आणि खूप सारे फोटोज आम्ही ऑलरेडी क्लिक केलेलेच आहेत. तर नांदा सौख्य बरे हे सगळे आम्हाला सांगतात आणि आम्ही इकडनं आता फोटो वगैरे चालूच आहे. बघूया आता. खूप सारी सगळं आपला मित्रपरिवार तसंच सगळी फॅमिली सगळे जमा आहेत, शाळेतले मित्र पण आहेत, सगळे शिव्या घालतात, पोचायचं आहे. फोन सारखा वाजतोय. तर निघूया आतमध्ये फायनली एंट्रीला आणि रिसेप्शनला उभं राहूया. सो तुम्ही देखील आपल्या या लग्नाला या, एन्जॉय करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झोपायचं नाही.
तर तुम्ही पाहू शकता इकडे गर्दी किती आहे ते आज. हा बघा. यशिनी होय.
आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. chalta bolta, chalta bolta हा शेवटचा नंतर पळता पळता.
दिव्याच्या तुपात घातली साजूक तुपाची वात, दिव्याच्या तुपात घातली साजूक तुपाची वात, प्रियंकाची मिळाली मला आयुष्यभर साथ.
प्रेमात पडलो आम्ही बोलता बोलता. सबस्क्राईब करा chalta bolta.
अरे विचार
अरे ताई, दार का अडवलं?
तू कुठे गेला?
पुढे सांगा.
सांग, पहिलं काय बोलते मला देशील का?
नाही ना आधी.
पहिलं काय होशील ते मला देशील?
तुझी मुलगी किंवा काय
तुझी मुलगी मला देशील काय?
द्यायची का प्रियंका?
तोंडान बोल.
हो, देऊ, देऊया ना.
देऊया देऊया मग असो.
हो, देणार देणार.
आता नाव लगेच ओके.
घरात जायचंय.
ताई तर आहे आपलीच ना, आपलीच ताई आहे.
हा बा आपलीच आहे. हा नाव घ्यायचं आता.
पहिलं स्वप्नील
तू पहिलं.
घे तिकडनं, घे ना तिकडनं इथे.
ओके, मी घेते. नाकाच थेट. काही दिवसात झालो एकमेकांचे मित्र खूप खास. कळलं नाही कधी मैत्रीच्या पलीकडे गेला हा प्रवास. या प्रवासात भेटीगाठी वाढल्या आणि वाढल्या डिनर्स अँड डेट्स. या प्रवासात वाढल्या भेटीगाठी आणि डिनर्स अँड डेट्स. कळलं नाही कधी आम्ही विचार केला लग्नाचाच थेट. मग काय, दोघांनी मिळून निर्णय घेतला आयुष्यभराच्या साथीचा. 2 मे मुहूर्त ठरला आमच्या लग्नाचा. हो हो, उखाणा घेत घेत कहाणी झाली सांगून. आता नव्याने ओळख करून देते अहोंची, सर्व द्या नीट कान देऊन. स्वप्नीलसारखा हिरा शोधून नाही सापडणार ऑस्ट्रेलिया, अमेरिका आणि UK. स्वप्नीलसारखा हिरा शोधून नाही सापडणार ऑस्ट्रेलिया, अमेरिका आणि UK. माझी पण नव्याने ओळख करून देते, मी प्रियंका स्वप्नील साळुंखे. आता ऐकताय तर मी आहे पांचाळांचीच कन्या, पण आता झाली आहे साळुंखेंची सून. मी आहे पांचाळांची कन्या, आता झाली आहे साळुंख्यांची सून. स्वप्नील रावांचं नाव घेते, स्वामींसोबत माझ्या घरचं पहिलं माप ओलांडून.
अरे वा,
ते म्हणायला नको आता.
मस्तच ना, छान.
काय काय? हा, हा.
जीभ लपलं पाहिजे.
विसरलो सर.
शिकवले शिकवले ना, शिकून आले.
पाठ पाठ करून आलाय.
ए शिकून आले गाडीमध्ये.
नाही सांगायचं.
ऐकलं झालं जुनं.
ए यार,
झालं जुनं.
चल घे,
हा,
बोल ना, काही बोल चल.
चालेल, चल
काही बोल चालतंय आम्हाला.
काही बोलतोय विसरतो.
चालेल.
एक एक मिनिट, परत रिवाज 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 बोल का?
हा हा, चालतंय चालतंय चालतंय.
ए चिटिंग.
हा, चल. हा, हा.
रेडी? ऐका ऐका, नाव ऐका.
ऐका ऐका ऐका, नाव ऐका. वरातीला झाली रात्र, रात्रीला आलाय मून. सगळ्यांनी ऐका, प्रियंकाला करून आणली आहे साळुंक्यांची सून.
चला या.
माझा फोन घेस ना.
हा घेतलाय.
हा, ये जा बेन घे.
उजवा अंगठा दे. बस ये.
त्यात पण उजवा टाक पहिला.
सावकाश.
हा, वरती.
आता उजवा पाय टाक याच्यावरती रुमालावरती. बस, दुसरा पाय. आता मागे वळून न बघता देवाच्या इथे जा.
डायरेक्ट.
आता मी नाही.
हा, चालेल.